तर वाघूर नदीनं धोक्याची पातळी ओलांडल्याची बातमी येते. प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. जळगावच्या जामनेर तालुक्यामध्ये वाघूर नदी ही आहे आणि या नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. प्रशासनानं नागरिकांना सतर्कतेचा इशारा दिलाय. पुराच्या पाण्यानं हजारो हेक्टर शेतीवरील पिकांचं नुकसान झालंय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात गेल्या 24 तासात झालेल्या जोरदार पावसामुळे वाघूर नदीला मोठा पूर आलाय. जामनेर तालुक्यामध्ये वाघूर नदीनं धोक्याची पातळी ओलांडली आहे. पाण्याचा स्तर वाढतोय. वाघूर नदीकाठच्या नागरिकांना धोक्याचा इशारा देण्यात आलाय. नागरिकांनी नदीकाठी जाऊ नये असं देखील प्रशासनानं सांगितलंय. पशुधनाला नदीकाठी जाऊ देऊ नये असं देखील प्रशासनानं आपल्या परिपत्रकात म्हटलंय.